हाय सर्वांना, मी आज बनवणार आहे भगरीचे धिरडे. आणि भगरीचे धिरडे बनवण्यासाठी भगरीचं पीठ माझ्याकडे नाही आहे, तर मी काय केलं आहे, त्यामध्ये धिरडे व्यवस्थित आणि चवदार होण्यासाठी मी थोडीशी भगर आता धुवून घेतली आहे. आणि काय काय साहित्य घेतलं आहे तिच्यामध्ये टाकण्यासाठी, एकदम कमीच साहित्य आहे आणि पटकन धिरडे होतात. आणि आयत्या वेळी आपल्याकडे काही नसेल तरी आपण ते खाऊ शकतो. दुपारी डब्याला पण ते मऊसूत राहतात. आणि त्यासोबतच बटाट्याची चटणी पण करते, तीही दाखवते. आणि फास्ट होतो, खूप जास्त वेळ लागत नाही. खिचडीसारखा पदार्थ आपण दुपारी जर खायचं म्हटलं, म्हणजे आपण डब्यावर जर खिचडी नेली तर दुपारच्या जेवणामध्ये खिचडी थंडगार होऊन जाते आणि ती खाण्यामध्ये तेवढी मजा येत नाही. तर आपण धिरडे आणि बटाट्याची चटणी नेली सोबत तर खायला खूप चवदार आणि वेगळीच मजा पण येते. तर चला, असाच एक वेगळा पदार्थ मी आज तुम्हाला दाखवते. भगरचे धिरडे करण्यासाठी मी इथे ही स्वच्छ भगर धुवून घेतली आहे आणि ह्या भगरचं प्रमाण आहे अर्धा पावशेर, म्हणजे 125 ग्रॅम आहे ही. आणि त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. हा 5-6 तास भिजवलेला साबुदाणा आहे आणि छान भिजला आहे. तर आपले जे धिरडे आहे ते असे मऊसूद होण्यासाठी आणि दुपारपर्यंत व्यवस्थित असे मऊच राहण्यासाठी ते साहित्य आपण घालणार आहे. त्यामध्ये मी एक बटाटा घालणार आहे आणि 3 हिरव्या मिरच्यासुद्धा घालणार आहे. तर हे सर्व मिक्सरला मी आता बारीक करून घेणार आहे. भगरच्या धिरड्यांसोबत खायला मी या उकडलेल्या बटाट्याची चटणी बनवणार आहे. त्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ एवढंच टाकणार आहे. एकदम हे सर्व साधंच आहे. तर आता हे जे साहित्य आहे हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. आणि हा आज जो माईक मी यूज केला आहे हा मला गिफ्ट आलेला माईक आहे आणि याचा आवाज पण कसा आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळेलच. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये कसा आवाज येत होता आणि याचा आवाज कसा येतोय. त्यामध्ये मी हे शेंगदाणे अगोदर बारीक करून घेते, कारण मला बटाट्याच्या चटणीला पण ते घालायचे आहे, म्हणून ते थोडं हा जो कूट आहे शेंगदाण्याचा हा मी बटाट्याच्या चटणीसाठी ठेवला आहे. आणि आता मिक्सरच्या या भांड्यामध्ये हे सर्व असं बारीक करून घेते. आता हे सर्व मी मिक्स केले समप्रमाणामध्ये आणि मिक्सरला आता बारीक करून घेते. त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकणार आहे. मिक्सरला आता एक गरका घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि आता परत हे बारीक करून घेते. हे पहा, खूप छान आणि एकदम बारीक झाले मस्तपैकी. मी हे सर्व मिक्सरमधून बारीक केले आणि अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालंय. यामध्ये मी आता 1 चमचाभर मीठ टाकते. 5-10 मिनिट फक्त हे भिजवून देणार आहे, तोपर्यंत वरती बटाट्याची चटणी करून घेते मी. आता ही चटणी थोडीशी तिखटच लागते, त्याच्यामुळे त्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्या. चवीपुरतं मीठ टाकलंय.
तर या मिरच्या आता छान अशा परतलेल्या आहेत. त्यामध्ये हे बटाटे मी असे टाकून देते. हा जो शेंगदाण्याचा कूट आहे हा पण थोडासा याच्यामध्ये टाकते. हे सर्व मिक्स केलंय. यावर मी 2-3 मिनिट झाकण ठेवते आणि गॅस कमी करते, म्हणजे खूप छान चव येईल त्याला. खूप छान झाली चटणी. तर इथे हे 5-10 मिनिटात माझं हे पीठ छान असं भिजलेलं आहे आणि आता याचे मस्तपैकी धिरडे बनवते मी. तव्यावर थोडंसं तेल टाकते आणि तवा माझा खूप जुना आहे, 10-15 वर्षाचा तवा आता तापलेला आहे. तर सुरुवातीला मी एक छोटंसं काढून बघते धिरडं. सुरुवातीला असं एक छोटंसं काढून पाहायचं, म्हणजे आपल्याला मिठाची पण चव घेता येते. तर आता हे असं उलटवून देते, गॅस कमी करते जरा. खूप छान धिरडं झाले. तर हे चिटकलं नाही काय नाही आणि खूप छान झालं. परत थोडंसं तेल टाकते मी तव्यावर. आता हे जे आहे हे थोडंसं मोठं बनवते. हे मोठं बनवलंय आणि हे फुगलंय इथे. गॅस थोडासा फुल केलाय आणि कडेंनी थोडं थोडं असं तेल सोडते मी. आता हे असं उलटवून देते आणि हे बघा चिटकत नाही काय नाही आणि खूप छान निघतं बरं का. मोठं काढलंय मी, हे बघा असं. आणि हे एकदम असं लूज लूज आहे. हे बघा ही साईड पण छान झाली अशी. तर अशा पद्धतीने मी बनवलंय हे धिरडं आणि त्यासोबत चटणी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.